मग जर खरंच आपल्याला आपल्या राज्यातला समजा नक्षलिझम पूर्ण संपवायचा आहे तर मग या बिलाच्या टायटलवर आपल्याला तशा पद्धतीचा उल्लेख करता आला असता. जनसुरक्षा विधेयक बिल असं न बोलता नक्षल विरोधी किंवा त्या ठिकाणी दहशतवाद विरोधी कारवाई करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्याकरता आपल्याला तसं विधेयक म्हणता आलं असतं, पण आपण ते म्हटलं नाही. या जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये बावनकुळे साहेब अध्यक्ष होते, तेव्हा जितेंद्र आव्हाड आपले विधानसभेचे सदस्य यांनी तो उल्लेख केला की अर्बन नक्षलिझम हा शब्द तुम्ही काढून टाकण्यात यावा. तेव्हा बावनकुळे साहेबांनी त्यांना असं सांगितलं की अर्बन नक्षलिझम हा शब्द या विधेयकामध्ये आहेच नाही. ते त्या बिलाचं स्पष्टीकरण देताना विधानसभेमध्ये मांडताना बोलण्याच्या ओघामध्ये बोलण्यात आलं. अशा पद्धतीचं स्पष्टीकरण जॉईंट सिलेक्ट कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी त्या ठिकाणी दिलं. म्हणजे त्यांचं जॉईंट सिलेक्शन कमिटीमध्ये बावनकुळे साहेबांचं म्हणणं आहे की अर्बन नक्षलिझम हा शब्दच नाही आणि आपण या ठिकाणी या बिलावर स्पष्टीकरण देताना, आपण भाषण देताना आपण सांगितलं वारंवार की या राज्यातला नक्षलिझम आपल्याला संपुष्टात आणायचा आहे. दुसरा माझा प्रश्न असा आहे की या राज्यातला जर नक्षलवाद आपल्याला संपुष्टात आणायचा आहे आणि एकीकडे तीन महिन्यापूर्वी आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी टीव्हीवर त्या ठिकाणी सांगितलं की महाराष्ट्रातला नक्षलवाद बहात्तर टक्के हमने खतम कर दिया, हे अमित शहा साहेबांचं व्हिडिओ सुद्धा आहे, बरोबर आहे? मी ते मी संपला नाही म्हटलं ना, बहात्तर टक्के संपलेला आहे, म्हणजे अजून जे काही वीस तीस टक्के बाकी आहे. मग मला हे म्हणायचं आहे की बहात्तर टक्के जर नक्षलवाद संपला आहे तर मग ते कुठल्या कायद्याने आपण संपवला? याचा अर्थ देशामध्ये जे वेगवेगळे कायदे अस्तित्वात आहे त्याच्यामध्ये ही प्रोव्हिजन आहे की या देशामध्ये जे कोणी दहशत कारवाया करतील, जे कोणी नक्षलिझम पसरवतील किंवा तशा पद्धतीचे कृत्य करतील त्यांना आळा घालण्यासाठी आपल्या देशाच्या कायद्यामध्ये तशा पद्धतीची तरतूद आहे, हे स्पष्ट आहे. आणि म्हणून या बिलाचा या ठिकाणी Congress पक्षाच्या वतीनं मी विरोध करतो. याच्यामध्ये हे पुन्हा एकदा माझी विनंती राहील सरकारला की पुन्हा एकदा आपण जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे हे बिल पाठवून पुन्हा एकदा याची पब्लिक हिअरिंग घ्यावी आणि जर सर्वसामान्य मनातला तर लोकांच्या मनातला जर संभ्रम दूर झाला तर निश्चितपणानं, परंतु त्या ठिकाणी डावा विचारसरणी हा सुद्धा शब्द त्या ठिकाणी गहाळ करून आपण केवळ नक्षलवाद आणि दहशतवाद या शब्दाचं टायटलच्या साथ सोबत या ठिकाणी नव्यानं पुन्हा हे विधेयक आणावं अशी मी या निमित्ताने विनंती करतो.